36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील मादणी ते नाटवी हा रस्ता सुमारे 2 वर्षांपासून अडवलेला आहे. मंगळवारी रोजी हा पाणंद रस्ता अखेर मोकळा करण्यात आला आहे. यामुळे परिसरातील अंदाजे 150 ते 200 शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला असून त्यांच्या शेती कामासाठी वाहतुकीचा मार्ग सुकर झाला आहे. मादणी येथील भगवान गोविंदा वैष्णव आणि शीला भगवान वैष्णव यांच्या विरुद्ध संतोष रंगनाथ पांडे आणि इतर गट नंबर 137 व 126 मधून जाणारा हा अंदाजे 1 ते 1.5 किलोमीटर लांबीचा रस्ता अडवण्यात आला होता. या प्रकरणी सिल्लोडचे तहसीलदार संजय भोसले यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार यांच्या आदेशानुसार मंडळ अधिकारी विनी शेळके, ग्राम महसूल अधिकारी विष्णू गवळी, तलाठी Madni Devidas Kharate, police constable Kothalkar, VR Pawar, police Patil आणि प्रतिष्ठित नागरिक भास्कर अपार यांच्या उपस्थितीमध्ये जेसीबीच्या सहाय्यानं हा रस्ता मोकळा करण्यात आला आहे. सदरचा रस्ता हा सस्ती अदालत अंतर्गत मोकळा करण्यात आला असून यामुळे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला शेतकऱ्यांचा प्रश्न सुटलाय. या कारवाईमुळे प्रशासनानं शेतकऱ्यांच्या हितासाठी तातडीने केलेल्या उपाययोजनांचं कौतुक होत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.